श्री गुरुदेवदत्त श्री नवनाथ भक्तीचा अध्याय शक्तीचावा रेवणनाथाने सरस्वती ब्राह्मणाचे नृतपुत्र सजीव केले आणि नागनाथाची जन्मकथा यमपुरीहून यम, यम कैलासास गेला त्या शिवगणाने विचारपूस करण्यासाठी उभे राहाव्यास सांगितले व आपण कोण कोठे जाता काय काम आहे वगैरे विचार त्यावेळेस त्याने सांगितले की मला रेवणनाथ म्हणतात मी शंकराची भेट घ्यावायच जात आहे कारण त्याने एका ब्रह्मणाचा मुलगा चोरून आणला आहे तर त्या शिक्षाकडून मुलास घेऊन जाण्यासाठी मी आलो आहे ते भाषण ऐकून शिवगणास राग आला ते म्हणाले तुझा गुरु गंधर्व आहे असे वाटते म्हणूनच तू असे बोलत आहेस तू आपला परत जा कसा हे ऐकून नातास फारच राग आला तो म्हणाला माझा गुरु गंधर्व म्हणून म्हणता पण तुम्ही गंधर्व समान आता फिराल असे बोलून त्याने स्पर्शास्ताची योजना केली व भस्म मतून त्याच्यावर फेकले त्यामुळे व द्वारपाराशे शेवगड हे सर्व जमिनीस घेऊन बसले जमिनीपासून त्यांचे पाय सुटताना जमिनीस चिकटले आणि सर्वजण उनवे होऊन राहिले त्याप्रमाणे गणांची झालेली अवस्था पाहून त्याचे सर्व लोक भयभीत झाले ते शिवापुढे जाऊन हा जोडून उभे राहिले व म्हणाले की गावच्या दाराशी एक मनुष्य आला असून त्याने ते तेराशे द्वार रक्षक गणांस जमिनीस घेऊन ओणवे करून टाकले असून ते त्या दुःखाने ओरडत आहेत हे ऐकून शिवाने त्या शिक्षा कराव्यास आठही काळभैरव्यास आज्ञा केली त्याप्रमाणे ते, ते काळभैरव शतकोटी गण घेऊन बाहेर पडले हे पाहून नाथाने स्वर्षास्थाने त्या गणांनाही ओनवे केले पण भैरवाने त्या अस्तास जुमानले नाही त्याने धनुष्य हाती घेऊन बाणा वातास्त्र अग्नास्त्र नागास्त्र यांची योजना करून बाण सोडले तेव्हा नाथाने पर्वतास्त्र पर्जनास्त्र याप्रमाणे योजना केली या अस्त्राने भैरवांच्या अस्त्राचा मोड झाला नंतर ते अस्त्रे भैरवावर पडली त्याने कोणते जर्जर झाले मग हे वर्तमान हेरा आणि शंकरास कळविले तेव्हा रागाने तो नंदीवर बसून युद्धस्थानी आला तेव्हा रेवणनाथाने विचार केला की के, शंकराशी युद्ध करण्याचे कारण नाही एकाच अस्त्राने बंदोबस्त करावं म्हणजे झाले मग वाताकर्षकास्त्र मंत्राने भस्म मंत्रून ते शंकरावर फेकले त्यामुळे शंकराचा श्वासोश्वास बंद झाला व उमाकांत देवून खाली पडला व अष्टभैरव बेशुद्ध पडले याप्रमाणे शंकराची वगनांची प्राणांत अवस्था केल्याचे वृत्त विष्णूस करताच तो लागलाच तेथे धावून आला त्याने ना आलिंगन देऊन उताशी धरले आणि विचारले की कोणत्या कारणामुळे रागावून तू एवढा हा अनर्थ केलास तेव्हा रेवणनाथानं विष्णू सांगितले की मी सरस्वती ब्राह्मणाकडे असता शंकराने त्याचा पुत्र मारला या कारणास्तव मी शिवाचा प्राण घेऊन संजीवनी अस्ताच्या योगाने मुला जिवंत करून घेऊन जाईन तुम्ही ब्राह्मणाची सातही बाया आणून द्या म्हणजे शंकराच्या प्राण्यांचे रक्षण करतो ते ऐकून विष्णूने सांगितले की ते सर्व बाळे माझ्याजवळ आहेत मी ते सातही प्राण तुझ्या हवाली करतो पण तू निर्माण कर हे विष्णूचे बोलणे रेवनाथांनी कबूल केले मग वाद पिळक अस्त जपून नाथाने शंकरास सावध केले व मग विभक्त अस्ताचा जप करून सर्वकण मुक्त केले व स्थिती मंत्र म्हणून अष्टभैरवाना भस्म लावून त्यास अस्त्रापासून मोकळे केले मग सर्वांनी नाथास नमन केले तेव्हा विष्णूने सातही प्राण नाथाच्या स्वाधीन केले व त्याच दाव्यास परवानगी दिली मग ज्ञानास्त्र जपून जवन्नाथ मयूर उतरून ब्राह्मणाकडे झाला व त्याच मुलाचे कलेवर कुटून त्याचा गोळा कोण आणावा सांगितले त्याप्रमाणे प्रेत कुटून आणल्यानंतर त्याचे सात भाग करून सात पुते तयार केले नंतर संजीवनी प्रयोग करून सातही बालखी जिवंत करताच स्थिर रडू लागली त्यानं सरस्वती ब्राह्मणाच्या व त्याच्या अस्थिरच्या स्वाधीन केले बाराव्या दिवशी मुले पाळण्यात घालून सारंगीनाथ जागीनाथ निरंजननाथ दागीनाथ निजानंद दीनानाथ नयननाथ यदुनाथ निरंजनाथ गैनीनाथ असे त्यांची नावे रेवननाथाने ठेवली हे सातही पुरुष पुढे जगविख्यात झाले रेवन्नाथाने त्यांना बारा वर्षानंतर दीक्षा दिली व सर्व विद्या तत्पर केले रेवन्नाथ हा त्या प्रांतात राहिला पूर्वी सरस्वतीच्या उद्देशाने ब्रह्मदेवाचे वीर्यपतन झाले असता ते एका सरपणीच्या पडले ते तिने भक्षण करून आपल्या पोटात साठवून ठेवले मग दिवसेंदिवस गर्भ वाढत चाललं चा ही गोष्ट अस्तिक ऋषीच्या लक्षात आली नऊ नारायणांपैकी एक जण पोटी येईल व त्यास लोक नागनाथ म्हणतील हेही तो समजला मग अस्तिक मुनेने त्या सरपणीला जवळ बोलावून सांगितले की तू या गोष्टीबद्दल काही चिंता करू नको तुझ्या पोटी ऐर होत्र नारायण जन्मास येणार ना आहे परंतु तुला सांगावयाचे कारण असते की पुढे तुझा मोठा कठीण प्रसंग गुजरणार आहे सध्या जन्माच्याही राजाने सर्पमित्र सर्प मात्र आरंभिले असून मोठमोठ्या ऋषींच्या सायाने संबिंधाच्या ऐवजी सर्पाची युना करून त्याची यदोगुणण्यात आहुती देत आहे म्हणून ही गोष्ट मी तुला सांगून ठेवली जास्त आता तू कुठेतरी लपून राहा याप्रमाणे अस्तिक मुलीने जेव्हा तिला भय घातले तेव्हा तिने आपणास राहाव्यास निर्भयस्थळ कोणते म्हणून त्यास विचारले तेव्हा जवळच एक वडाचे झाड होते त्याच्या पोखरामध्ये लपून राहा यास अस्तिक ऋषीने तिला सांगितले मग ती सर्पिन त्या वडाच्या पोखरात लपून राहिली व अस्तिकाने अचल वज्रप्रयोगाने ते झाड सिंचन करून ठेवले व आपण हस्तीला पुळ गेलो नंतर अस्तिक मुनीने जन्मेच्याही राजाच्या यज्ञमंडपात जाऊन सर्व ऋषींची भेट देऊन त्यांना गुप्त वृत्तांत कळविला आणि म्हटले ब्रह्मवीर्य सर्पणेच्या उतरात असून पुढे तो पुरुष वटसिद्ध नागनाथ या नावाने प्रकट होईल नऊ नारायणांपैकी अहिहोत्र नारायणच हा अवतार घेणार आहे त्यास नये ते सर्व ऋषीने कबूल केल्यानंतर पुढे सर्पसत्र समाप्त झाले इकडे सर्पिणीचे नवमास पूर्ण झाले मग ती पद्मीन नावाची सर्पिन प्रसूत होऊन तिने एक अंडे घातले ते वडाच्या पोकळीत बहुत दिवस पावेत राहिले होते त्यात अहिर्होत्र नारायणाने संचार केला पुढे त्याचा देह मोठा झाल्यावर अंड फुटून मूल दिसू लागले पुढे ते मूल रडू लागले पण त्याचे रक्षण करण्यात कोणी नव्हते त्यावेळी कोशधर्म या नावाचा एक अथर्वणवेदी गोड ब्राह्मण वेदशास्त्रात निपुण होता परंतु तो फार गरीब असल्याने त्याच्या संसाराचे हाल होत दारिद्र्यामुळे तो उदास होऊन गेला होता गरिबी पाठीस लागल्यामुळे पत्रावळी करतात तो वडाची पाने आणाव्या जात असे एके दिवशी तो त्या झाडाजवळ गेला असता तेथे मुलाच्या रडण्याचा आवाज त्याच्या काणी पडला तो एक कोण रडते हा शोध करण्यासाठी तौा, तो आश्वास पाहू लागला परंतु त्यास कोणीही न दिसल्यामुळे तो संशयात पडला तरी पण हा मुलाचा शब्द अशी त्याची खात्री झाली मग त्यास देवाने सांगितले की कोशधर्म या वडाच्या झाडाच्या पोकळी पालक रडत आहे त्या स्पर्श झाला की त्याचा काळीमा जाऊन सुवर्ण होते अद्भुत हा मुलगा तुझ्या घरी आला की तुझे दारिद्र्य नाश पावे हा देवाने एक बाण सोडला त्यासहते ते झाड मोडून पडले झाड पडतास आतील वर्षाव झाला मग देवाने हा जोडून त्या नारायणास नमस्कार केला आणि कोशधर्मधना सांगितले की महाराज या भूमंडळावर आपण मोठे भाग्यवान हा म्हणून हे पटसिद्ध नागनाथ तुम्हाला प्राप्त झाला आहे हा पद्मिनी नावाचा नागिनीच्या पोटी जन्मला असून वटवृक्षामध्ये याचे संरक्षण झाले आहे यास्त आता ह्याचे वटसिद्ध नागनाथ हेच नाव प्रसिद्ध करावे हा सिद्ध असून योगी लोकांचा नाथ होईल ती देववाणी ऐकताच कोश धर्माने त्या मुळास सोचून घरी नेली त्या समयी त्यास परमानंद झाला ते ऐकून त्याची स्त्री सुरादेवी ही देखील झाली ती म्हणाली मला वाटते की हा चंद्र किंवा सूर्य उतरला असावा तिने मुलास उचलून स्नानाशी लावले तो पाना फुटला मग तिने आनंदाने मुलास स्नान घालून पाळण्यात टाकले व त्याचे नाव वटसिद्ध नागनाथ असे ठेवले सुरादेवींचे त्या मुलावर अत्यंत प्रेम झाले तो मुलगा मोठा झाल्यावर कोश धर्माने सातव्या वर्षे त्याचे यथाविधी मौजी बंधन केले एके दिवशी दोन प्रहरी वटसिद्ध नागनाथ भगीरथीच्या तिरी काशी विश्वेश्वर समोर काही मुले जमून खेळू लागला त्या संधीस दत्तात्रयाची स्वारी तेथे गेली व मुलांचा खेळ पाहू लागली तेथे मुलांचा पंक्ती बसून त्यास वटसिद्ध नागनात लटकेच अन्न वाढीत होता मुले पुरे म्हणत होती आ त्यास घ्या घ्या म्हणून आग्रह करीत वाढीत होता असा मुलांचा चाललेला लटका खेळ दत्तात्रायने पाहिला तेव्हा त्याचा आश्चर्य वाटले लटक्याच अन्नाने पोट भरले म्हणून मुले म्हणत हे ऐकून त्यास हासू आले नंतर बालरूप धरून दत्तात्रयने त्या मुलास संचार केला व अंगणात उभारावून तो म्हणाला मी अथित आलो आहे मला फार भूक लागली आहे काही खाव्यास अन्न वाढा हे ऐकून ती मुले त्याच्या पाठीस लागली म्हणाली तू रे कोण आमच्या मंडईत आला आलायस जातोस का मारू तुला असे म्हणून काही मुले काठी उगाड लागली व काही मुले दगड मारावास धावली हे नागनाथाने पाहिले तेव्हा तो सर्व मुलास म्हणाला आपल्या मेळ्यात जो नवीन मुलगा आला आहे त्यास घालून देऊ नका आपल्याप्रमाणे त्यासही वाढू आयत्यावेळी आलेल्या ब्राह्मणास अतिस समजून परत दौडू नये असे बोलून त्याने त्या मुलास बसविले मग कल्पनेने स्नान शोडोपचाराने पूजा भोजन वगैरे झाले जेवताना सावकाश जेव्हा काही करू नका जे, जे, जे लागेल ते मागून घ्या असा त्यास तो आग्रह करीत होताच तेव्हा हा उदार आहे असे दत्ता त्यास वाटले हा पूर्वीचा कोणीतरी योगी असावा असेही त्याच्या मनात ठसले दुसऱ्या संतोष होऊन त्यावर उपकार करण्याचे बुद्धी होणे पूर्व पुण्याय वाचून घडावायचे नाही असा मनात विचार करून तो त्याचे पूर्वजन्म शोधू लागला तेव्हा त्याच्या जन्माचा सर्व प्रकार दत्तात्रयाच्या लक्षात आला मग दत्तात्रयाने त्यास कृपा करून सिद्धी दिली तिचा गुण असा झाला की नागनाथ ज्या पदार्थाचे नाव तोंडातून घेई तो तु पदार्थ तिथे उत्पन्न होऊ लागला नंतर मुलांना जेवावयास वाढ म्हणून दत्तात्रयाने नागनाथला सांगितले पण त्या सिद्धीचे अन्न खाण्याची नागनाथाने फक्त मनाई केली होती जाते समय दत्ताने आपले नाव सांगून त्याचे नाव विचारून घेतले मग खेळताना नागनाथ ज्या पदार्थाचे नाव घेई तो पदार्थ उत्पन्न होऊ लागला त्यामुळे मुले नित्य तृप्त होऊन घरी बरोबर जेवतेना अशी झाली व जेवणाचे कारण आईबापाने मुलांना घरी विचारले असता आम्ही षडच अन्न जेवून येतो म्हणून मुलांनी सांगावे प्रथम एक गोष्ट आईबापांना घरी वाटली नाही पण त्याने स्वत तिरी जाऊन नागनाथ शर्टस अन्ने वाढतो हे पाहताच त्यांची खात्री झाली मग ही बातमी सर्व क्षेत्रभस झाली व नागनाथाचा बाप कोशधर्म याच्या देखील ती दे कानावर गेली कित्येकाने त्या सांगितले की भागीरथीच्या काठी तुझा मुलगा मुलांच्या पंक्ती बसून उत्तम उत्तम पक्वांनांच्या अन्नाच्या जेवणावर घालीत असतो हे आम्ही प्रत्यक्ष पाहून आलो आहे तो अन्न कुठून आणतो व कसे तयार करतो त्याचे त्यासच त्याने जमिनीवर हात ठेवला की इच्छेला पदार्थ उत्पन्न होतो ही बातमी कोश धर्माने जेव्हा ऐकली तेव्हा तो पूर्वी देवाने सांगितलेले खून समजला पण त्याने लोकास ते हकीगत खुण दाखविले नाही पुढे एके दिवशी कोश धर्माने आपल्या वतसिद्ध नागनाथ मुलास मांडेवर बसून त्याच्या तोंडावर हात फिरवित व मुलाच्या जेवणासंबंधी गोष्ट काढली तेव्हा तो म्हणाला तुम्हाही मी असाच चमत्कार दाखवून भोसनास घालतो असे म्हणून तो मांडेवरून उतरला व जमिनीवर हात ठेवून षड्रस अन्नाची इच्छा प्रकट करताच उत्तम उत्तम पदार्थाने भरलेले पान तेथे उत्पन्न झाले ते पाहून कोशधर्मास फारच नवल वाटले मग हे साधन तुला कसे साध्य झाले असे बापाने तो म्हणाला बापा आम्ही एकदा पुष्कळ मुले नदीत तरी खेळत होतो इतका दत्तात्रय नावाचा मुलगा आला त्याच्या सर्व मुलांनी धिक्कार केला पण मी त्याची लटक्याच्या पद्धताने मनोभाव पूजा केली तेव्हा त्याने माझ्या मस्तकावर हात ठेवून कानात काही मंत्र सांगितला वा व अन्न वाढाव्यास लावले त्या दिवसापासून माझ्या हातून पाहिजे तो पदार्थ निर्माण होतो हे ऐकून बापास परमानंद झाला मग तो त्या दिवसापासून मुलाकडून अदिता भाग्यताची पूजा करून त्यास भोजन घालून पाठवू लागला त्याने दत्तात्रयास आनंद झाला नागनाथा काही हजारो मनुष्य जेवून द्रव्य वस्त्र धान्य वगैरे घेऊन जाऊ लागले या योगाने तो जग्यास झाला जो तो त्याची कीर्ती वाकणू लागला एके दिवशी नागनाथाने बापास विचारले की माझ्या हाताने या गोष्टी घट यातला मुख्य उद्देश कोणता तसाच सा तो दत्तातय मुलगा कोण होता हे मला खुलासा करून सांगावे तेव्हा बाप म्हणाला तो दत्तातेय तिने देवांचा अवतार होय तुझे दैव चांगले म्हणून तुला भेटून तो सिद्धी देऊन गेला ते ऐकून पुन्हा त्यावर बाप म्हणाला तो एके ठिकाणी नसतो त्यामुळे त्याची भेट होणे कठीण होय त्याच्या भेटीची इच्छा धरून प्रयत्न चालविल्याने भेट होते असे नाही तो आपण होऊन कृपा करून दर्शन देईल तेव्हा खरे असे सांगून बाप काही कामा करता घराबाहेर गेला मग दत्तात्रयाच्या दर्शनाकरता जायचा नागना त्याने निश्चय केला तो कोणास न विचारता घरून निघाला व मातापुरे पांचाळेश्वर वगैरे ठिकाणी शोध करू लागला परंतु तेथे पत्ता न लागल्यामुळे कोल्हापुरात गेला व तेथे लोकांजवळ तो दत्ताविषयी चौकशी करू लागला तेव्हा लोक त्यास समजून हसले व दत्तात्रय येथे येतो म्हणून कोणाच दिसत नाही कोणत्या तरी येऊन भिक्षा मागून जातो असे त्याने सांगितले ते एकूण दुसऱ्या क्षेत्रात त्यास भिक्षा मिळत नाही की काय असे नागनाथाने विचारले या नाथाच्या प्रश्नावर लोकांनी उत्तर दिले की तो या कोल्हापुराशिवाय दुसऱ्या ठिकाणचे अन्न सेवन करत नाही येथे अन्न न मिळाले तर तो, तो उपवास करील पण अन्नासाठी दुसऱ्या गावी जाणार नाही अन्य गावच्या पक्वांना स्पिटाळ्याप्रमाणे मानून या गावात अन्न परम पवित्र असतो मानतो मग वटसिद्ध नागनाथाने विचार केला की गावात कुठेही स्वयंपाक होऊ न देता सर्वात येथेच भुजनास बोलवावे म्हणजे त्यास तिकडे कुठे अन्न मिळणार नाही व सहज तो आपल्याकडे येईल परंतु आपल्याकडचे सिद्ध अन्न तो घेणार नाही हे खूण लक्षात ठेवून ओळख पडताच त्याचे पाय धरावे माझे नाव त्यास व त्याचे नाव मला ठाऊक आहे असा मनात विचार करून तो लक्ष्मीच्या देवालयात गेला व पुजाऱ्यापासून एक खोली मागून घेऊन तिथे राह राहू लाग काही दिवस गेल्यावर गाव जेवणावर घालावी असे नाताच्या मनात आले त्याने गोष्ट पुजाऱ्यापाशी काढून खटपटीस मदत करण्यासाठी विनंती केली तेव्हा पुजारी म्हणाला साऱ्या गावाचा सा सामान पुरेल पुरवले त्या अन्नाचा संग्रह तुझ्या जवळ कुठे आहे एरवी वर्कर सर्व खटपट आम्ही करू पण सामान करून अन्ना त्यावर नाथानं सांगितले की सामुग्री मी पुरवितो तुम्ही खटपट मात तर करू लागा ते त्याचे म्हणणे पुजाराने कबूल केले शेवटी नाथाने द्रव्य धान्य तेल साखर वगैरे सर्व सामुग्री सिद्धीच्या युगाने चिकाळ भरून ठेवली व पुजारास बोलावून ही सर्व सामुग्री दाखविली श्री गुरुदेव दत्त पुढील अध्याय पुढील भागत